अमेरिकेतील मिस भारत कनेक्टिकट दोन हजार पंचवीस या भव्य स्पर्धेत अकोल्याच्या प्रियंकाने Mrs Bharat Connecticut U S A दोन हजार पंचवीसचा किताब पटकावला आहे. My dream T V U S A आयोजित या सोहळ्यात बॉलिवूड अभिनेत्री अमीषा पटेल या खास पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या.
All right, the winner for Missus category is Priyanka Kamble. Woohoo! Congratulations.
अमेरिकेतील कनेक्टिकट राज्यात नुकत्याच झालेल्या मिस भारत कनेक्टिकट दोन हजार पंचवीस या भव्य सौंदर्य स्पर्धेत अकोल्याच्या प्रियंकाने विजयी होऊन अविस्मरणीय कामगिरी केली आहे. प्रियंकाने Mrs Bharat Connecticut U S A दोन हजार पंचवीस या विशेष श्रेणीतील मानकरी किताब पटकावून अकोल्याचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले आहे. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन my dream T V U S A संस्थेतर्फे करण्यात आले होते. Rashmi Bedi my dream T V U S A तसेच मोहना नमले जोग, प्रेसिडेंट माय मोडा ग्लॅम आणि अमेय तुमने, व्हाईस प्रेसिडेंट माय मोडा ग्लॅम यांच्या पुढाकाराने हा सोहळा रंगला. विशेष म्हणजे बॉलिवूड अभिनेत्री अमीषा पटेल या कार्यक्रमाच्या खास पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. स्पर्धेदरम्यान प्रियंकाने आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला. आत्मविश्वासपूर्ण संवाद, पारंपरिक परिधानातील देखणा अंदाज आणि भारतीय संस्कृतीशी असलेली घट्ट नाळ यामुळे परीक्षक मंडळी भारावून गेले. परिणामी ती अंतिम फेरीत चमकली आणि Mrs Bharat Connecticut U S A दोन हजार पंचवीसचा मानकरी किताब तिने पटकावला. या यशानंतर प्रियंकाच्या कुटुंबियांमध्ये, अकोल्याच्या नागरिकांमध्ये आणि अमेरिकेतील भारतीय समुदायामध्ये आनंदाची लाट उसळली आहे. सामाजिक माध्यमांवर शुभेच्छांचा वर्षाव होत असून अकोल्यातील रूपचंद नगर, वाशिम बायपास येथील कांबळे परिवाराची सून जागतिक रंगमंचावर चमकली अशी प्रशंसा होत आहे. हे यश केवळ प्रियंकाचे नसून तरुणाईसाठी प्रेरणादायी ठरले आहे. जगात कुठेही असाल, पण आपल्या मेहनतीने आणि संस्कृतीच्या बळावर तुम्ही सर्वोच्च गाठू शकता, हा संदेश तिने आपल्या विजयातून दिला आहे. या सर्व यशाचे श्रेय प्रियंकाचे पती विशाल यांच्या मदतीने मिळाल्याचे परिवारातील लोक सांगतात. या विजयाचे कौतुक सासरे वसंत कांबळे व सासू सौ शीला वसंत कांबळे, प्रफुल्ल वसंत कांबळे, सौ शारदा प्रफुल्ल कांबळे, प्रशांत वसंत कांबळे, दीपाली प्रशांत कांबळे, पती विशाल वसंत कांबळे, सुरेंद्र अहिर आणि सौ वर्षा अहिर यांनी व्यक्त केले असून पुढील काळात यापेक्षाही अधिक यश प्राप्त होवो अशी भावना देखील परिवाराने व्यक्त केली आहे.
माझी सून प्रियंका विशाल कांबळे हिनं अ, अमेरिकेत कनेक्टिकटमध्ये अ, मिस युनिव्हर्स अ, भारत बनली. याच्याबद्दल माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या परिवाराकडून तिला खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये तिनं असंच यश मिळावे ही माझी ईश्वरी प्रार्थना.